हिंदी भाषा ही भारत संघराज्याची मूळ भाषा नाही. मुघल काळात उर्दू आणि फारसी या भाषेच्या प्रभावाखाली तयार झालेली एक कृत्रिम भाषा आहे. मुघल या भारताला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी आले नव्हते, तर मुघल भारताला लुटण्यासाठी, भारतावर सत्ता गाजवण्यासाठी आले होते. मग त्यांच्या अधिपत्याखाली तयार झालेल्या भाषेचा स्वीकार आपण का करावा? आज जे लोक म्हणतात की औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात का? औरंगजेब इथे लुटण्यासाठी आला होता, इथे सत्ता गाजवण्यासाठी आला होता, मग त्याची कबर महाराष्ट्रामध्ये का, असा प्रश्न जे निर्माण करतात, नक्कीच त्या लोकांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. मुघलांची लुटारू मानसिकता नक्कीच आपण स्वीकारली नाही पाहिजे, परंतु मुघलांच्या अधिपत्याखाली तयार झालेली हिंदी भाषा तरी आपण का स्वीकारावी, नक्कीच याचा उत्तर मात्र या लोकांनी दिलं पाहिजे. फक्त राजकीय सोयीसाठी धर्माचा वापर केला जाणार आहे का? मुघलांच्या लुटीतून जो उरला तो महाराष्ट्र, या महाराष्ट्रानं मुघलांच्या विरोधात लढून आपला धर्म, आपली मंदिरं आणि प्रामुख्यानं आपली मराठी भाषा आजपर्यंत टिकवले. आणि त्या मराठी भाषेवर आघात करण्यासाठी जर काही भाषिक लुटेरू काही षडयंत्र रचत असतील तर नक्कीच आम्ही सुद्धा या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. मारायला आणि मरायला केव्हाही तयार असतो आणि त्यामुळे ह्या महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारे भाषिक राजकारण करून, भाषिक द्वेष पसरवून या मराठी मातीवर जर आघात करण्याचा, मराठी भाषेवर आघात करण्याचा प्रकार होत असेल तर नक्कीच इथला मराठी माणूस कधीही शांत बसणार नाही. हिंदी भाषा ही या भारत संघराज्याची राष्ट्रभाषा तर मुळीच नाही, परंतु या भारताची मूळ भाषा सुद्धा नाही. मुघल साम्राज्यामध्ये उर्दू भाषेचा प्रभावात, उर्दू भाषेच्या अधिपत्याखाली हिंदी भाषेचा जन्म झाला. उत्तर भारतामध्ये मुघल कालामध्ये जन्मलेली ही भाषा आहे. भारताच्या ऐतिहासिक परंपरेत किंवा भारताच्या ऐतिहासिक भाषिक वारशामध्ये हिंदीचा काही संबंध नाही, परंतु या उलट माझ्या मायबोली मराठीचा सांस्कृतिक असेल, ऐतिहासिक असेल किंवा पारंपरिक असेल, राजपरंपरेत खूप मोठा वाटा माझ्या मराठी मायभाषेचा आहे. स्वतंत्र मराठी भाषिक राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आपण म्हणताय की मराठी तर सक्तीची आहेच, पण हिंदी येणं आवश्यक आहे. खरं पाहता अखंड भारतातून ह्या महाराष्ट्रात येऊन लोक पोट भरत आहेत.
त्यामुळे महाराष्ट्राला हिंदीची गरज नाही, परंतु अखंड भारताला मात्र मराठीची गरज आहे. त्यामुळे मराठी शिकवण्याचा प्रस्ताव केंद्राकडे काय पाठवता येतो का, एवढं मात्र बघा.
आणि माझ्या तमाम मराठी बांधवांना एकच विनंती करेन, जो आपला लढा आहे तो नक्की फक्त एक भाषेपुरता मर्यादित नाही, तर आपल्या अस्तित्वाचा लढा आहे. या मातीमध्ये आपली मराठी संस्कृती पहिली नव्हे, खूप साऱ्या संस्कृती आल्या, निघून गेल्या. ज्यांनी ज्यांनी आपल्या संस्कृतीकडे दुर्लक्ष केलं ते एकाने एक वेळेला येऊन ते नेस्तनाबूत झाले. आणि त्यामुळे जर मराठी संस्कृती टिकवायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य अभिमानाने त्याच्यावर भगवा फडकवत ठेवायचं असेल तर नक्की सर्वांनी एक आपल्या माती, कारण ह्या मातीला आपण आई म्हणतो आणि त्या आईच्या दुधाला नक्कीच या प्रत्येक मराठी माणसानं जागण्याची गरज आहे. काही लोक आज जर म्हणत असतील की हिंदी ही मराठीची जननी आहे, तशा नालायक लोकांना मात्र नक्कीच एक मराठी म्हणून मी सांगेन, तुम्ही फक्त सिद्ध करून दाखवा, नक्कीच तुम्ही म्हणाल ते करा, नाही तर आजपासून लक्षात ठेवा, तुम्ही तरी एक काहीतरी शपथ घ्या की आम्ही यापुढे ही गोष्ट करणार आहे. उगाच काहीतरी यायचं आहे, मराठी मातीला डिवचायचं, मराठी माणसाला डिवचायचं आणि कुठेतरी प्रकाश झोतात यायचं, ही जी काय कामं चालली आणि ही नालायक माणसं ज्या राजकारणी लोकांचे, त्यांनी लक्षात ठेवा, तुमचं राजकारण इथल्या मराठी माणसाला समजत नाही.